गोवंशाची अवैध वाहतूक करणारे दोन आयशर ट्रक वडकी पोलिसांच्या ताब्यात. चौवेचाळीस लाखांच्या मुद्देमालासह तीन संशयित आरोपी अटक. वडकी पोलिसांची देवदरी घाटात कारवाई. नागपूर ते हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवर वाहन चेकिंग दरम्यान जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणारे दोन आयशर ट्रक वडकी पोलिसांनी जप्त केले. या दोन्ही आयशर ट्रकमध्ये चोवीस गोवंशीय बैल होते. ही कारवाई वडकी पोलिसांनी आज शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी दुपारी अडीचच्या दरम्यान देवदरी घाटात केली. या कारवाईत पोलिसांनी तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जवळपास चौवेचाळीस लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नागपूर ते हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाने सातत्याने जनावर तस्करी सुरू असते. मिळालेल्या माहितीच्या आधारे वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे हे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील देवदरी घाटात नाकेबंदी करीत असताना दरम्यान नागपूरवरून हैदराबादकडे जाणाऱ्या एम एच चाळीस बी जी एकोणऐंशी सत्याऐंशी व एम एच चाळीस सी टी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट या दोन्ही क्रमांकाच्या आयशर ट्रक वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये पाळीव जनावरांना निर्दयतेने भरून अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचे निदर्शनात आले. दोन्ही ट्रकची तपासणी करीत असताना यावेळी एम एच चाळीस सी टी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट या ट्रकच्या चालकाने संधी साधून पोबारा केला. यावेळी पोलिसांनी त्या ट्रकचा सिनेस्टाईल पाठलाग करून मेडशी गावाजवळ तो आयशर ट्रक जप्त केला. तेव्हा दोन्ही आयशर ट्रक वडकी पोलिसांनी जप्त करून या कारवाईत पोलिसांनी चोवीस गोवंशीय बैल प्रत्येकी नग वीस हजार रुपये, एकूण चार लाख ऐंशी हजार रुपये व दोन आयशर ट्रक किंमत चाळीस लाख रुपये असा एकूण चौवेचाळीस लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल वडकी पोलिसांनी जप्त केला व यातील आरोपी अब्दुल सादिक जाकीर वय बावीस वर्ष राहणार नागपूर, आशिक शेख फारूक वय सदतीस वर्ष राहणार नागपूर, मोहम्मद जावेद खान वय सदतीस वर्ष राहणार नागपूर यांच्या विरुद्ध वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार Sukhdev Borkhade, P S I Prashant Jadhav, police कर्मचारी दीपक वांढरसवार, सचिन नेवारे, किरण दासरवार, विनोद नागोरगोजे यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.